मित्रांनो, सोशल मीडियाच्या दुनियेमध्ये रोज काही ना काही मजेशीर व्हिडिओ आपल्याला viral झालेले पाहायला मिळतात. कधी स्टंट तर कधी जुगाड तर कधी भांडणाचे अनेक मजेशीर व्हिडिओ देखील तुम्ही सोशल मीडियावरती viral झालेले पाहिले असतील. यामध्ये कधी तुम्ही कपल्सच्या रोमांसचे अनेक व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील. अनेकदा कपल्स हे प्रेमसंबंध कोणाला कळू नये म्हणून लपून छपून भेटत असतात. त्यांना कोणी वेगळं करू नये याची देखील त्यांना भीती असते. सध्या सोशल मीडियावरती शाळेतील कपल्सचा असाच एक व्हिडिओ प्रचंड viral होत आहे. यामध्ये कपल लपून भेटत आहेत. यावेळी त्यांचा रोमांस सुरू असतो, पण त्यांच्यासोबत असं काय घडतं की पाहून लोक देखील सतत हसतच आहेत. सध्या या घटनेचा मजेशीर व्हिडिओ सोशल मीडियावरती तुफान viral होत आहे. viral होत असलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता मित्रांनो, एक मुलगा आणि दोन मुली एका गल्लीत गप्पा मारताना तुम्हाला दिसतोय. यातील एका मुलीला म्हणजे आपल्या गर्लफ्रेंडला बॉयफ्रेंड उचलून मिठीत घेतो, तिला भिरकावतो. मुलगीही लाजत असते. याच वेळी गल्लीतील एका घरातील एक व्यक्ती या मुलाच्या अंगावर पाणी फेकते. यामुळे तिघेही घाबरतात आणि तिथून पळून जातात. हा व्हिडिओ इतका मजेशीर आहे की पाहून तुम्हाला देखील हसू आल्याशिवाय राहणार नाही. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावरती तुफान viral होत आहे. viral झालेला हा video Amrita two one two one या अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे. या व्हिडिओला आतापर्यंत लाखो लोकांनी पाहिलं असून या व्हिडिओवर मजेशीर अशा प्रतिक्रिया नेटकरी व्यक्त करत आहेत. एका युजर्सनं म्हटलंय, आजच्या पिढीला नेमकं काय झालंय हेच काय कळणं असं झालंय. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावरती तुफान viral होत आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया अवश्य द्या आणि आपल्या S S Marathi news या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.